जय शिवराय. मागील भागात आपण बघितले की या जिजाबाईंना डोहाळे कसे लागले. आता आपण बघणार आहोत की शहाजीराजांनी पुण्यात बंड कसा केला. शहाजीराजांनी निजामशाही सोडली आणि एक धाडसी बेत आखला. बंड, बादशाही विरुद्ध बंड करण्याचा शहाजीराजांनी बेत आखला आणि पुण्यात तीनशे वर्षानंतर या स्वातंत्र्याचा पहिला दिवस उजाडला. आणि हे आदिलशहाला कळाले की शहाजीराजांनी पुण्यात बंड केला आहे आणि शहा आदिलशाही फौजा लगेच पुण्याकडे रवाना झाल्या. आदिलशहाने त्याच्या एका मराठी सरदाराकडे, त्या मराठी सरदाराचे नाव होते रायाराव, त्या रायाराव नावाच्या मराठी सरदाराकडे या आदिलशाही फौज दिली आणि त्याला पुण्याकडे रवाना केला. त्याला त्यांना पुण्याकडे तो येतच होता आणि त्याने शहाजीराजांचे पूर्ण घरेदारे पूर्णपणे बर्बाद करून टाकली. आणि एवढेच नाही तर त्या रायारावाने चार पायाची गाढवे पुण्यात आणली आणि त्यांना ना नांगर जुंपला आणि तो नांगर पुण्याच्या प्रांतात फिरवला. आणि एवढेच नाही तर त्याने एक फुटकी कवडी आणि तुटकी वाहन पुण्यात टांगून ठेवली. याचा अर्थ असा होतो की शहाजीराजांचे पुणे शहर आता पूर्णपणे बर्बाद झाले आहे. आता इथे दिवे लागणार नाही. एखाद्याने बादशाही विरुद्ध हत्यार उगवली की त्याचा नतीजा असा होतो. आणि एवढ्यात नाशिकच्या पंचवटीमध्ये आर्त हाका आणि किंकाळ्या उठल्या. मला वाचवा, मला वाचवा अशा आर्त हाका उठल्या. आणि या आणखी एका सीतेला भर दिवसा एका रावणाने गोदावरीच्या काठावरून पळून नेले. आणि ही सीता होती जिजाबाईंची प्रत्यक्ष जाऊ, खेळोजी भोसल्याची प्रत्यक्ष बायको होती. आणि मोगल सरदार महाबत खान याने भर दिवसा या सीतेला पळवून नेले. आणि अशी विटंबना एखाद्या स्त्री जातीची होती का? तर नाही. असे विटंब अशी विटंबना अवघ्या स्त्री जातीचीच होती. आणि एखाद्याच खेळोजी भोसल्याच्या बायकोला पळून नेले जात होते का? तर नाही. अवघ्या स्त्री जातीलाच अशी विटंबना केली जात होती. किती गुजरणी ब्राह्मणी भ्रष्टविल्या, किती शामुखी जाहजी फांकविल्या, किती एका देशांतरी त्या विकल्या गेल्या आणि किती सुंदरा लाल होऊन मेल्या, किती सुंदरा लाल होऊन मेल्या, किती सुंदरा लाल होऊन मेल्या. यापुढील माहिती आपण पुढील भागात पाहूया. धन्यवाद.